नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मात अनेक प्रथा आणि परंपरा आहेत. या परंपरांचा मानवी जीवनाशी महत्वाचा संबंध आहे. सनातन धर्मात कामधेनु गायीला इच्छापूर्ती गाय असं म्हटलं जातं. बरेच जण कामधेनु गायीची मूर्ती आपल्या घरात ठेवतात. या पाठीमागे काय हेतू असतो ते आता आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. आम्ही ज्यांच्या ज्यांच्या घरात कामधेनु गायीची मूर्ती आहे त्यांच्याशी संवाद साधला. पुढील काही गोष्टी निदर्शनास आल्या, त्या आता आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. झालं असं, समुद्र मंथनाच्या वेळी निघालेल्या चौदा रत्नांपैकी एक कामधेनु गाय होती. या गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं म्हणतात. यामुळे कामधेनु गायीचे हिंदू धर्मात विशेष महत्व आहे. वास्तुशास्त्रात म्हटलंय, कामधेनु गायीची प्रतिमा घरात ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि सुखसमृद्धी येते. कामधेनु गायीची पूजा केल्यावर भगवान श्रीकृष्ण सुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांवर ते कृपा करतात. तज्ज्ञांच्या मते कामधेनु गायीची मूर्ती घरात डाव्या किंवा उजव्या दिशेने ठेवल्याने व्यवसायात प्रगती होते, घरात सुखशांती येते. कामधेनु गायीची मूर्ती कधीही शौचालयाच्या जवळ ठेवू नये. असे केल्याने आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. कामधेनु गायीला काचेच्या शोकेसमध्ये तसेच या गायीचा फोटो किंवा मूर्ती घरात एकच असावी. दक्षिणेला फोटो किंवा चित्र लावल्यास घराच्या मालकाचा प्रभाव वाढतो. कामधेनु गायीचे चित्र पूर्व दिशेला लावल्यास तिथून गरिबी दूर होते. ईशान्य दिशेला कामधेनु गायीचे चित्र लावल्याने संतान सुखप्राप्ती होते, देवाचे ध्यान होते आणि घरात लक्ष्मीचा वास असतो. उत्तर दिशेला गौमातेची मूर्ती ठेवल्याने धनवान कुबेराची कृपा होते. कामधेनु गायीची मूर्ती पश्चिमेच्या कोपऱ्यात ठेवल्याने घरात अनुकूल वातावरण निर्माण होते, तसेच उत्पन्नाचे स्रोत वाढतात. पश्चिम दिशेला गायीची मूर्ती ठेवल्याने प्रत्येक कामात स्थिरता येते. घरातील सदस्य घराच्या मालकाचे ऐकत नसतील तर गायीचा फोटो नैऋत्य दिशेला ठेवावा. उत्तर दिशेला कामधेनु गायीचे चित्र लावावे. घरात वारंवार एखाद्याची तब्येत ठीक नसेल तर गायीचा फोटो हा दक्षिणेला लावावा. आम्ही जेव्हा काही लोकांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी या बाबी सांगितल्या. त्यांनी त्यांच्या घरात कामधेनु गायीचं चित्र किंवा एक छोटी मूर्ती प्रस्थापित केली, त्याच्यामुळे त्यांना फरक जाणवला. आता तुम्ही म्हणाल ही अंधश्रद्धा आहे, पण काही काही वेळा अंधश्रद्धेचा हा भाग माणसाला वाटू शकतो. हिंदू धर्मात अशा बऱ्याच पद्धती आहेत, त्या पद्धतीचा अवलंब केल्यामुळे त्या लोकांच्या जीवनात फरक पडला आहे.
याच्या पाठीमागे एक शास्त्र आहे आणि हे शास्त्र हिंदू धर्मात विस्तृतपणे उलगडून सांगितलं आहे. कामधेनु गायीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्ही अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Puneri Vyakti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.